केलेली आहे. असे काही यांचे काही केळी नारळाचे बाग कापले नव्हते किंवा कुठे यांचे बांधाला बांध नव्हते किंवा यांच्या काही शेती बाड्या काही लुटलेल्या नव्हत्या, तेव्हा त्याचं कारणच काय होतं असं त्याला बोलवून घेऊन त्याची हत्या केलेली आहे. त्याच्यासाठी बोलून घेऊन हत्या केली म्हणजे हे त्या करणाराचा एन्काउंटर व्हायला पाहिजे, एवढंच म्हणू शकतो.
नमस्कार, मी गोविंद आणि आपण पाहतात लोकमंच मराठी. बीडमध्ये एक काही दिवसापूर्वी एक प्रकरण झालेलं आहे. यश ढाका या नावाचा एक तरुण जो ITचं प्रशिक्षण घेत होता किंवा ITमध्ये त्याचं ॲडमिशन होतं आणि त्याची निर्घृण हत्या या ठिकाणी बीड शहरामध्ये झालेली आहे आणि त्याच यश ढाकाच्या घरी मी आलेलो आहे. यश ढाका यांची मातोश्री आणि यश ढाका यांच्या आत्या, त्याचबरोबर यश ढाका या तो तरुण आपल्यात आज नाही आहे, त्याच्या आईच्या आत्या वगैरे सगळ्या या ठिकाणी अत्यंत दुःखामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत की आपल्या पोटचा गोळा जर गेला दुःख किती होतं हे फक्त ती आईच सांगू शकते. आणि जर आपल्या पोटचा गोळा अशा पद्धतीने गेला असेल आणि आणखी अशा हत्या होत असतील तर त्याबद्दल यशच्या आईचं काय मत असेल ते आपण यशच्या आईकडनं जाणून घेऊया. त्याचबरोबर एक सामाजिक कार्यकर्त्या आपल्या बीडच्या लताताई राऊत ह्यासुद्धा आपल्या समवेत आहेत आणि आपण त्यांना जाणून घेऊया. त्यांच्या ह्या आहेत यशच्या मम्मी. मला एक सांगा, आज मला विचारायला पण जड जातं की मी यशबद्दल तुम्हाला काहीतरी विचारावं, परंतु यशचा स्वभाव कसा होता आणि यश गेल्याच्या नंतर तुमच्या घरची परिस्थिती कशी आहे? परंतु पोटचा गोळा गेल्याच्या नंतर तोंडातून एकही शब्द निघू शकत नाही, याला माय म्हणतात आणि ह्या माईच्या प्रतिक्रियाच आपल्याला घ्यायच्या आहेत. यश याचा स्वभाव कसा होता आणि त्याची जी हत्या झाली त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि तुम्हाला न्याय कसा भेटावा याच्याबद्दल काय बोलणार?
यश हा मनमोकळा आणि मित्रासोबत असायचा. त्याला असं काही समजत तेवढं नाही समजत होतं, पण मला प्रशासनाकडून न्याय पाहिजे फक्त माझ्या पोराचा. निष्काळजीपणे असली हत्या, क्रूरपणे हत्या केलेली आहे त्याची. मी आतापर्यंत ते व्हिडिओ नाही पाहिले, पण मी लोकांकडून असं जसं सांगतात मला तसं माहीत आहे. त्याची हत्या खूप क्रूरपणे झालेली आहे. 19-20 वर्षाचंच होतं तो, जास्त मोठं पण नव्हतं. पण असं ते मनमोकळं राहायचं, असं काही एक वादविवाद काहीच नव्हतं. पण ते हत्या ते निष्काळजीपणाने त्याची लई क्रूर हत्या केलेली आहे त्याची.
हत्येच्या पाठीमागे ह्या काही षडयंत्र आहे का असं तुम्हाला वाटतं का?
आहे वाटतं मला.
पहा, अल्पसंख्याक समाजामधील एका तरुणाचा या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली जाते आणि आमच्या बीडचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, मग ते खासदार असतील किंवा 7 विविध मतदारसंघामधील आमदार असतील, हे याच्यावरती शब्द बोलत नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका. यशच्या ज्या मम्मी आहेत यांना भेटण्यासाठी एक समाजसेविका आहेत लताताई राऊत म्हणून बीडच्या, त्या आलेल्या आहेत. ताई, हा जो काही निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि याला आणखी पोलीस प्रशासनाने न्याय देऊ म्हटलं, पाय काढू म्हटलं, आत्तापर्यंत कुठलीच प्रतिक्रिया आपल्याला पोलीस प्रशासनाची आलेली नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी पोलीस प्रशासनाला विचारते, काही समज काढण्यासाठी नुसतं म्हणले होते का आम्ही पाय तोडत असतो म्हणून? आता पाय तोडायला काही हत्यारं नाहीत का त्यांच्याकडं? कुठं गेलं ते? का वरून दबाव आहे का त्यांना काही उपमुख्यमंत्र्याचा, कोणाचा नेमका शासनातून कोणाचा दबाव आहे तसा त्यांनी कमीत कमी हे करावं ना. आणि एखाद्याचं लेकरू गेलेलं आहे ते, एक नाबालिक पोरग त्याला बोलून त्याची निर्घृण हत्या केलेली, याच्या पाठीमागं काय षडयंत्र आहे ह्याचा पण उलगडा व्हायला पाहिजे आणि ह्या कुटुंबियाला न्याय मिळायला पाहिजे. आज एकाची झाली, उद्या अशीच दुसऱ्याची होऊ शकते. हे लोकांनी नेमकं काय मोगलाई माथाळल्यासारखं भर रस्त्यावर असं कोंबड्या बकऱ्याला कापल्यासारखं लेकराला कापलेलं आहे. मला त्याच्या आईसमोर हे शब्द बोलायला सुद्धा जड जाते, पण हे खूप चुकीचं झालेलं आहे आणि त्याच्यावर प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने त्याला कठोर शिक्षा होईल अशी ती केस म्हणजे कमजोर करायला नाही पाहिजे आणि कुठल्या दबावाखाली जाऊन एकतर समोरच्या आरोपीला फाशीच व्हायला पाहिजे, नाही तर त्याचं इन्काउंटर व्हायला पाहिजे.
फाशी घ्यायला पाहिजे असं. एन्काउंटर.
तो कुणाचाही असो, तो मुख्यमंत्र्याचा पाठराख्या असन किंवा त्याचा उपमुख्यमंत्री त्याचा पाठराख्या असन, कुणी असन, न्याय मिळायला पाहिजे ह्या कुटुंबाला. कारण अशा छोट्या छोट्या समाजातल्या गोरगरिबातल्या दिलदलित लोकांना जर असे निर्घृणपणे मारण्याच्या हे चालू झालेले आहेत, तर उद्या अजून एकाचं झालं, उद्या दुसऱ्याला सुद्धा हे असं करू शकते. तर
ताई, मी तुम्हाला या ठिकाणी थांबवतोय आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो. हा यश ढाका हा सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा होता जो IT क्षेत्रामध्ये स्वतःचं करिअर घडवण्यासाठी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं होतं. त्याचे वडील जे आहेत ते एक जनरल स्थानिक पत्रकारिता जे आहे त्याला सिटीजन हे एक पेपर आहे, त्याला उपसंपादक आहेत आणि या व्यक्तीचा मुलाचा या ठिकाणी खून झाला, म्हणजे पत्रकाराच्या मुलाचा एवढ्या निर्दयपणे खून झाला आणि हा खून जिरवण्यासाठी त्या ठिकाणी अनेक स्थानिक लोकांनी प्रयत्न केले. अनेक स्थानिक जो याचा मास्टर माइंड आहे हा युवा सेनेचा शिंदे गटाचा जिल्हाध्यक्ष आहे असं बोललं जातं, यावर काय बोलणार आहे तुम्ही?
तो कुठल्याही गटाचा असो, शिवसेनेचा असो, नाहीतर अजून कुठल्या राष्ट्रवादीचा असो, नाहीतर कोणत्याही पक्षाचा असो, यातमध्ये पक्ष बाजूला ठेवून फक्त ह्या कुटुंबियाला न्याय द्यायला पाहिजे. त्याला कुणी पाठीशी नाही घालायला पाहिजे. आणि पाठीशी घालत असतील तर आम्ही एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी OBCची मी स्वतः जाऊन उपमुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला पण भेटू शकते जाऊन, की कारण अशा निर्घृण हत्या झालेल्या व्यक्तींना न्याय मिळायलाच पाहिजे. काही सुद्धा दोष नसताना त्या नाबालिक पोराची हत्या केलेली आहे. असे काही यांचे काही केळी नारळाचे बाग कापले नव्हते किंवा कुठे यांचे बांधाला बांध नव्हते किंवा यांच्या काही शेती बाड्या काही लुटलेल्या नव्हत्या, तेव्हा त्याचं कारणच काय होतं असं त्याला बोलवून घेऊन त्याची हत्या केलेली आहे. त्याच्यासाठी बोलून घेऊन हत्या केली म्हणजे हे त्या करणाराचा एन्काउंटर व्हायला पाहिजे, एवढंच म्हणू शकते मी.
यशचं पूर्ण कुटुंब म्हणजे यशची मम्मी असेल किंवा यशच्या आत्या असतील किंवा यशच्या मम्मीच्या आत्या असतील. आता या ठिकाणी दोन आजी आहेत ज्या दिल्लीवरनं घटना समजल्याच्या नंतर आलेल्या आहेत. पहा, पूर्ण कुटुंब हे अत्यंत शोककळीमध्ये आहे. माझी या महाराष्ट्र सरकारला तथा गृहमंत्री देवाभाऊ आहेत, मुख्यमंत्री पण तेच आहेत, त्यांना एक विनंती आहे, हा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये माजलेला जो काही बकासूर आहे या बकासूरला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करा आणि यांच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करा, एवढीच या व्हिडिओच्या मधनं मी मागणी करत आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमामधनं मी एकच विनंती करतो की यश ढाका आज जरी आपल्यामध्ये नसला तरी परंतु त्याला न्याय देण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस हे करतील, हेच मी या व्हिडिओमधनं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.